Hi friends, welcome back to my YouTube channel. कशा आहात तुम्ही? मजेत आहात ना? आणि मजेतच राहा. आज आहे 10 जानेवारी आणि उद्या जसं की तुम्हाला माहिती आहे भाविकचा वाढदिवस आहे, तर ते लास्ट मोमेंट जे शॉपिंग पेंडिंग होती तेच करायला आम्ही बाहेर निघालो. आता पितो आहे मस्त उसाचा रस, बघूया ना. भाविक हाय कर.
ते बघत आहे.
हे बघा, ते उसाचा रस बघा. आणि भाविक बघतोय की कसा एक्स्ट्रॅक्ट केला जातो उसाचा रस. हां, हे घे. हे देखो, हे आम्ही भाविकची बर्थडेची शॉपिंग करायला आलो. भाविकला हे कॅप पाहिजे.
मेरा बर्थडे आ रहा है.
बघा, आज अंगारिका चतुर्थी आहे, तर बघा किती सारी गर्दी आहे, किती जास्त लोक आले. हे बघा, भाविक झोपलं होतं फ्रेंड्स. आणि आम्ही घरी आता पोहोचलो आहे ॲक्च्युली तिकडनं सिटीमधून. आणि आता मला आज आमच्या घरी आम्ही अन्नपूर्णा माता घ्यायला जाणार आहोत. आमच्या घरची अन्नपूर्णा माता आणायची आहे. सो आता मी त्याच्यासाठी तिथं मोठी गाडी घेऊन जातोय. केस खूप अस्ताव्यस्त झाले. हां चला, हाय
बाबा.
बाबा काय. आपण बघा ही गॅस घेतली आहे. इथे सचिन घेऊन जाते ही गॅस. घरी गेल्यावर तुम्हाला माहितीच पडेल. याच्यावर भीती वाटते. मी कधीच भाविकला, फर्स्ट टाइम मी भाविकला घेऊन जे आहे क्रॉस करते. मला खूप जास्त भीती वाटते. सचिन पण खूप त्रास देतो मला. फ्रेंड्स, आपण इथे जे आहे गॅसची अनबॉक्स झाला आहे गॅस आपला. या बघा, हा बॉक्समध्ये गॅस आला होता म्हणून ते आपण अनबॉक्स केलं आहे. हा जो गॅस आहे यांनी आम्हाला 5 वर्ष साथ दिली आणि फायनली आज आम्ही गॅस चेंज करतोय. एक नवीन अन्नपूर्णा माता गणेश. आज आहे अंगारिका चतुर्थी आणि आजपासून सचिन जे आहे अंगारिका चतुर्थी करणार आहेत. सो म्हटलं चला, सचिनची पहिली अंगारिका म्हणजे चतुर्थी आहे आणि उद्या भाविकला 2 इयर्स पण कंप्लीट होत आहे, म्हणून घरी एक वस्तू घ्यायला पाहिजे, म्हणून आम्ही ही गॅस घेतली. सो फ्रेंड्स, आपली ही गॅस इथे आली.
त्याच्यावर कुठे त्याच्यात ते बघ, इथं पण बसते तरी तसंच आहे, इथे बसते तरी तसंच आहे.
Then why इधर राईट क्यों लिखा है इसे?
अरे राईट म्हणजे ते बरोबर आहे.
ओके नाही लिहिलं ना ते, त्याला इंग्लिश कमी येते.
तुला इंग्लिश जास्त येते का?
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
हुशार आहे. आणि ते सूर्या कंपनीतले मॅन्युफॅक्चरर सगळे उल्लू आहे, पागल आहे.
पागल आहे.
वा रे वा. सो मैत्रिणींनो, मित्रांनो, ही बघा आपली नवीन अन्नपूर्णा माता. खूप दिवसाची इच्छा होती, 5 वर्षानंतर एक चांगली गॅस घरी आली. सर्व तुमच्या आशीर्वादाने, कृपेने. असंच आशीर्वाद आमच्यावर असू द्या. हो, आपण बघा आपले गॅस चेक करून बघतोय. त्याच्यावर काही बनवत नाही, पूजा करायची आहे मला माहिती आहे. तुम्ही नाही तर म्हणाल की पूजा नाही केली गॅसची, गॅसची पूजा करू. मला कमेंट करून सांगा गॅस कशी वाटली तुम्हाला सर्वांना. जास्त काय मोठी वस्तू नाही, छोटीशीच घेतली आहे. पण आनंद याच्यासाठी आहे मित्रांनो, कारण की संसार 2000 रुपयापासून सुरू केला होता. हे काहीच नव्हतं मग आमच्याकडे. तर ही गॅससुद्धा नव्हती, ही नंतर आली आमच्याकडे. त्याच्यामुळे जास्त आनंद होतो कुठली वस्तू घेतली तर. सो फ्रेंड्स, या पद्धतीने आजचा दिवस संपला आहे आणि तुम्हाला दादा दाखवते. आज ना सचिनने अंगारिका चतुर्थी केली होती, त्यामुळे आज आमच्या घरी फर्स्ट टाइम चतुर्थीची पूजा झाली आहे. तुम्हाला शॉर्टकटमध्येच केली आहे, पण दाखवते. हे बघा माझी चतुर्थीची पूजा. आणि यासोबतच मी आजचा ब्लॉग इथे संपवते. तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका.